नमस्कार मंडळी, मी मालवणचा चेडू श्रद्धा स्वागत करते तुमचा माझ्या श्रद्धाच्या स्वयंपाकघरमध्ये. तर आज आपण बनवतो मालवणी लोकांची आन बान शान असलेली सोलाची कढी. तर बघा, मस्तपैकी मिक्सरचा भांडा घ्यायचा, त्याच्यामध्ये ओला खोबरा, मिरची, जिरा, आलं आणि लसूण प्रमाणात घ्यायचा आणि मस्तपैकी पाणी घालून वाटायचा. छानपैकी एका चाळणीमध्ये किंवा फडक्यामध्ये गुंडाळून मस्तपैकी त्याचा रस सगळं काढून घ्यायचो. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचा. इकडे तुम्ही कोकमा पाण्यात भिजवून घातलात तरीसुद्धा चालता, पण मी याच्यामध्ये ना कोकमचा आगूळ घातला आहे. कोकमचा आगूळ घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडीशी चवीपुरती साखर टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचा आणि मस्तपैकी आपली पित्तनाशक अशी सोलाची कढी, सोलकढी तयार झालेली असा. मस्तपैकी काचेच्या गिलासात सर्व करायची कोथिंबीर टाकून. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब.